ओ नमस्कार मित्रांनो, आज आपण डायरेक्ट Mahesh Mote motivational video असतात त्यांना प्रँक कॉल करणार आहे बरं का, किंवा रिअल कॉल म्हणा. तर व्हिडिओ कसा कसा होतोय तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण बघण्याचा प्रयत्न करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला आपण डायरेक्ट त्यांना कॉल टाकू. नमस्कार दादासाहेब.
नमस्कार, कोण बोलतोय दादा?
अहो दादा, मी Nandu More बोलतोय.
अरे नंदून. <laughs> अरे ओळखलं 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 दादा, कसा आहेस?
<chuckles> मी एकदम मजेत. म्हणलं लई दिवसापासून फोन लावावा म्हणतोय, पण आता वेळ आला बघा.
<laughs>
आप
मग दादा काय म्हणतो, कसं आहे, काय चाललंय? बघतो मी तुझे पण व्हिडिओ दादा. हम्म
काय नाही, निवांत चालू आहे बघा आपलं इकडं महाराष्ट्रात.
हम्म महाराष्ट्रात तू, कोंडू तात्या, रवी शिंदे सगळे फिरताय हा पंढरपूरला वाऱ्या करत.
हा.
आमच्या गावात येऊन आम्हाला मेसेज नाही. <laughs>
तुमच्या गावात तुम्ही कुठं हो? महाराष्ट्र सोडून पाक लांब आहो आता सध्या.
हम्म.
समद अवघड झालेलं आहे आजकाल.
का रे दादा, असं का म्हणतोय, काय झालं अवघड?
अवघड काय, आजकालच जर तुम्ही परिस्थिती बघितली तर फार बिकट झालेली आहे.
हम्म परिस्थिती तर भयंकर आहे दादा. त्याच्याविषयी असं आहे की जेवढं जास्त तू जाणून घेशील तेवढं तू स्वतःच जास्त दुखी राहशील, माहिती आहे का? कारण तुला प्रत्येक टायमाला समजेल की आईला कुठं कुठं काय काय चाललंय, किती लोक किती त्रासामध्ये आहेत, कोणाला काय पैशाचा प्रॉब्लेम, कोणाला कसला वैयक्तिक प्रॉब्लेम, म्हणजे आजारी आहे कोण, कोणाला म्हणजे समजतंय ना किती भयंकर लेवल आहे. त्यामुळं कसं आहे माहिती आहे का दादा,
हम्म.
<laughs> समजतंय तुला आता काय मी बोलणार, सांग ना.
समजतंय.
हम्म.
कसा आहे, माणूस माणसात राहिला नाही, कोण कोणाला बोलायला गेलं तर सहज बोलत नाही, म्हणजे माणसाकडे आजकाल वेळच राहिला नाही.
हम्म वेळ नाही राहिला किंवा झालंय काय माहिती आहे का दादा, आजकाल लोक इंटरनेट म्हण, हे सगळे सोशल मीडिया, भरपूर सारं ज्ञान लोकांच्या हातात इझिली आलं काय, त्यांना पण समजायला लागलं दुनियाचं खरं रूप काय, लोक कसे आहेत, कुठं काय चालू आहे. त्यामुळे आजकाल लोक थोडी हुशार बनायला लागलेत काय. मग त्यांना पण असं वाटतं की त्याच्या याला एखादी गोष्ट आपल्या फायद्याची नाही, आपल्या कामाची नाही, तर नको जास्त लय संबंध ठेवायला.
हां.
म्हणजे लोक पण थोडी प्रॅक्टिकल व्हायला लागले रे वेळेनुसार.
बरोबर आहे की.
<laughs>
पण अ, जीवन कसं जगायचं ही तुमच्या व्हिडिओमधून शिकायला भेटतंय बरं का खूप लोकांना.
काय दादा काय माहित नाही बघ, म्हणजे मी असाच आहे आणि असं झालं की बस आता आवडतंय लोकांना.
हं.
आणि मी असं नाही म्हणू शकत की सगळ्यांना माझ्यासारखं जगता येईल दादा, पण मी लय भयंकर परिस्थितीला तोंड देऊन मी स्वतःला असं घडवलं, माझी मेंटॅलिटी माहित आहे का, की काय जरी गोष्टी झाल्या तर मला फरक पडत नाही काय, असं थोडस बनवावं लागतं स्वतःला, नाहीतर काय होतं माहिती आहे का नंदू, प्रत्येक ठिकाणी आपण कमजोर पडत जातो, काहीतरी चुकीच्या गोष्टीमध्ये, चुकीच्या नात्यामध्ये, चुकीच्या माणसामध्ये अडकून पडतो काय.
बरोबर आहे की. हां. हां. हां.
आणि जी मेन आपली लाईफ घडवायची असती त्याच्यामध्ये आपल्याला लक्ष द्यायला वेळ राहत नाही काय.
बरोबर आहे की.
बाकीच आपल्याला, त्यामुळे मी बघ आता मध्ये किती दिवस मी मुलींपासून सगळ्या गोष्टीपासून दूर राहिलो.
हां.
त्याच्या आईला म्हणलं आपल्याला इथं म्हणलं संध्याकाळचं खायला पैसे नाहीत म्हणलं, जॉबचं बघायला पाहिजे, सगळं करायला पाहिजे म्हणलं. आणि अशा सिच्युएशन मधनं काय नंदू, ज्यावेळेस मी ठरवलं की काय गोष्टी नाही करायच्या म्हणजे नाही करायच्या, पूर्ण वेळ स्वतःला दिला ना मित्रांना काय तुला म्हणतो फॅमिली, पूर्ण वेळ स्वतःसाठी घेतला, रिस्क घेतली, जे होईल ते होईल काय.
हां, हां. हां.
नवीन ठिकाणी जाणं, नवीन लोकांना फेस करणं, नवीन गोष्टी शिकत राहणार, लय काय काय करत बसलो माहिती आहे का पाठीमागच्या वर्ष दीड वर्षामध्ये. असं नाही आधी पण भरपूर काय केलं, पण स्पेशली जे काय वेगळ्या लेवलला केलं ते पाठीमागच्या वर्षामध्येच बरं का. <chuckles>
अन त्यातून तुम्ही आज पॉवरफुल बनलात, एकदम स्ट्राँग बनलात.
हम्म.
समधी सुधारणा झाली.
हो रे, आधी असं होतं की मेंटली स्ट्रॉंग होतो, पण बऱ्याच वेळा खिशात पैसे नसायचे माहिती आहे का. म्हणजे असं होतं की नावाला मोटिवेशनल स्पीकर, पण स्वतःचाच प्रॉब्लेम चालू, स्वतःकडे पैसे नाहीत काय, त्याच्याकडनं उधार घे, असं म्हणजे होतं अरे.
हं.
पण जेव्हा माणूस खरंच काहीतरी वेगळं करतं आयुष्यात, एक वेगळी रुटीन भेटतं ना, आणि जेव्हा पैसा येतो ना त्यावेळेस माणसाला लाईफला लय भारी वाटते माहिती आहे का.
हां.
असं झंझट राहत नाही रे कुठल्या गोष्टीचं माहिती आहे का. जरी प्रॉब्लेम झाला तर माहिती आहे त्याचं सोल्युशन काय आहे, ते कुठल्या गोष्टीनं सुटणार आहे काय, <chuckles> आणि ते आपल्याकडे आहे, त्यामुळं होतं अरे माहिती आहे का दादा, काय बोलू आता मी तुला सांग.
हां. तर अ, आजकालच्या समाजातल्या मुलाबद्दल काय बोलचाल? आजकालची मुलं जास्त करून तर व्यसनाच्या आहारी गेलती, पुड्या, दारू, मावा करत बसालती.
हम्म. काय बोलू अरे दादा माहिती आहे का, मी स्वतः आधी तुला खरं सांगतो, दारू वगैरे ह्या गोष्टी मी असे पुड्या वगैरे नाही खाल्ल्या, गुटखा वगैरे म्हणा, तंबाखू नाही असलं.
हां.
पण असं झालं अरे माझ्या पण लाईफमध्ये की काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस माणसाला जॉब भेटत नाही, कुठं तर कुठल्या मुलीनं धोका दिला, काय झालं, किंवा ह्यानं कोणाला धोका दिला, नंतर ह्याला समजलं, असं भरपूर काय झालं, तेव्हा माणूस एकटा पडतो काय.
हां. हां, हां.
आणि जेव्हा माणूस एकटा पडतो तेव्हा ते कशावर तर निर्भर राहायचा प्रयत्न करतो. मग मग कुठं थोडी सिगरेट पी किंवा कुठं दारू पिली तर थोडंफार तेवढ्या पुरतं जरा विसरल्यासारखं वाटतं त्याला ना.
हां.
आणि मग एक वेळ अशी येते की त्याला सारखंच वाटतं की त्याच त्याच मूडमध्ये राहायला पाहिजे आपण, तीच करायला पाहिजे काय, म्हणजे दारू पिलं तर दारूच्या नशेत राहायला पाहिजे.
हां.
आणि मग परिणाम असा होतो की की त्याच गोष्टी पुढे करत राहतो. पण मी असं केलं नाही दादा, जेव्हा मला समजलं का ही गोष्ट मला संपवत चालली आहे म्हणलं, ही काय बरोबर नाही, हे असं चाललं तर पुढच्या पाच वर्षात म्हणलं मी माझं आणखीन पंधरा वीस किलो वजन कमी होईल म्हणलं, कुठं तर म्हणलं रोडवरती पिऊन पडलेलो असायचं म्हणलं.
हां.
म्हणजे होतं रे ह्या गोष्टीला काही वेळ लागत नाही माहिती आहे का. घरातनं माणूस रोडवर यायला सध्याच्या युगात काही वेळ लागत नाही नंदू भाऊ माहिती आहे का.
हां.
कारण आजकाल माणसाचा खर्च एवढं भयंकर वाढलेत ना, हॉस्पिटल असू दे, घरचा खर्च, कार्यक्रमाचा खर्च, कोणाचा साखरपुडा आला, लग्न आला, आयर घे, सोनं घे, म्हणजे हाताने एवढा माणसानं खर्च वाढवून ठेवलाय ना काय मी तुला म्हणजे खरं सांगतो, मी ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर आहे बघ. काय मी तुला म्हणतो, घर घेतलं, गाडी घेतली, कुठली पूजा नाही, कुठला पुजारी नाही बोलवला, कोणाला फी नाही, काय नाही, कुठलीही वास्तुशांतीची गरज नाही. माझं माइंड मला माहितीये, मी कसं माहितीये, विषय मिटला.
बरोबर आहे की.
म्हणजे अनावश्यक गोष्टी कमी करायला लागतात रे, तेव्हा कुठं जीवन सोपं होणार आहे ना.
हां.
नाहीतर आपलं कसं आहे सध्या गोरगरिबात. मी आता हे बघ म्हणतो, तू म्हणशील असं का बोलतोय, कारण मी लगा लय भयंकर बघितलं बरं का. आमच्या आत्या वगैरे गरीब होते काय, आणि आमच्या काकाचं लग्न होतं त्या टायमाला सगळेजण असं होतं की लय मोठा आयार आणल त्याला लय किंमत काय, कुणी काय आयार आणला, हे आणलं, कुणी सोनं घेतलं, कुणी पायातलं, म्हणजे असतं ना ते लग्नात काय, कोणी पाकिटात पाच हजार एक रुपये केला, कोणी दोन हजार, म्हणजे असं वेगळं बरं का.
हां. हां. हां, हां. हां.
अरे का ती माझ्या आत्या एवढी भयंकर त्यांची परिस्थिती, त्यांना तिकिटाला पैसे नव्हतं, त्यांनी दुसऱ्याकडनं पाचशे रुपये घेतलं आणि त्यांनी आयर अकरा रुपये केला म्हणून एवढी हसत होती लोक काय.
हां. हां.
मला एवढं भयंकर वाटलं माहिती आहे का, तो माणूस एवढा आतनं खचला बरं का, पण मला ती दिसत होतं, त्यांना ती कॉमेडी वाटली, पण त्याला ती लय आतनं खचला आयला, सगळेजण एवढं पैसे देतात, मला असं झालं नाही काय.
हां.
तर मला ती खचू द्यायचं नाही रे नंदूभाऊ, माहिती आहे का. कारण माणूस लगा छोट्या छोट्या गोष्टी पाय एवढं माणूस स्वतःला हे करून घेतो ना, आपण आपल्या हातानं बरं का.
आपल्या आपल्याच.
मी लगा सुरुवातीला किती पाहुण्यांनी मला नाव ठेवलं, येत नाही कार्यक्रमाला, लग्नाला येत नाही, लय जे- वेगळं एकटं एकटंच राहायला लागलंय, पोरकं राहिलं. मी म्हणलं मी असल्या गोष्टीत विश्वासच ठेवत नाही म्हणलं, मी बिलीव्हच करत नाही म्हणलं.
म्हणजे तुमचं ते माइंडच एकदम फ्रेश.
माइंडच मी तुला सांगतो, ज्या गोष्टी मला असं उगाच भावना बिनकामाचं हे होतंय ना, असं नाही बरं का. हे बघ नंदू भाऊ, मी पण कार्यक्रम करतो, अरे मला पण आवडतं, पण कसं माहितीये का, जिथलं तिथं असेल ते ते तर ठीक आहे रे, पण आजकाल तुला माहितीये ना सगळं दिखावा झालाय.
बरोबर.
उगा नावाला या- यायचं म्हणून यायचं, लग्न आहे ती म्हणून आहे ते, अक्षता आहे म्हणून आहे, म्हणजे काही नाही बघा असं तुला खरं सांगतो, पहिल्यासारखं
पहिली दिवसच काय बदलून गेलते ना.
सगळं बदलून गेलं. भाव फिलिंगच राहिली नाही रे, ती गोष्ट करण्यात फिलिंग राहिली नाही. माणसं कसं माहितीये का, <laughs> आता ते बळजबरीनं करायचं असं झालंय माहितीये का सगळं.
जीवन अ, समजा अधोगतीवर आलेलं आहे मोडक्याला.
मग
काय, काय नाही जीवनात राहिलं हां?
काय नाही बघ राहिलं नंदू, आता इथून पुढे एकच असेल बघ, की माणसानं ज्यानं व्यवस्थित स्वतःचं आयुष्य सेट केलं, थोडंफार पैसे कमवलं, थोडंफार काहीतरी सेव्हिंग वगैरे ठेवलं अकाउंटवरती म्हणा, किंवा कुठं सोनं नाणं घेतलं, गुंतवणूक केली, किंवा कुठं समजतंय ना तुला, म्हणजे होतं काय माहितीये का, जरी ह्या गोष्टी वाटायला मतलबी वाटत अस- असतील काय, किंवा बाबा पैसे पैशाच्या पाठीमागे पळतोय, पण त्यांना तुमचं जीवन सुखी होतं ना पुढे जाऊन, तुम्हाला कोणावरती ती ही करायची गरज नाही ना.
हां. हां. हं. समजतंय. हां. हं. हां, हां. हां. बरोबर आहे की.
हा, आज तुला खरं सांगतो बरं का, होतं काय माहितीये का, जी मोटिवेशनल स्पीकर आहे ती का, जे <laughs> सांगतात पैसा काय नाही हो, तुम्ही कष्ट करा, एवढे एवढे तास अभ्यास करा, तुम्ही ही करा, म्हणजे ती तसं खऱ्या जीवनात होत नाही बाबा.
हं. हां. हां.
खऱ्या जीवनात ती पोरला त्यातनं जावंच लागतंय. सव्वा जेव्हा ती स्वतः तुटतं माणूस, जेव्हा त्याला स्वतः अक्कल येईल ना, तेव्हा ती कुठं तर करून दाखवाल. असं कुणाच्या सांगण्यानं होत नाही रे नंदू भाऊ.
बरोबर आहे की.
<laughs>
पण अ, आजकालची लोकं जास्त करून तर पैशाच्या मागं पळालती. मग पैसा, पैसा करत ती जीवन कसं जगायचं? आपल्या शरीराला जी पौष्टिक आहार हा आहे ती घेत नाही ती. ज्या नको ती गोष्ट आहे त्या घेते ते. त्याबद्दल तुम्ही काय बोलचाल बरं?
पौष्टिक आहारचं तुला काय सांगू आता, सध्या आपली जी पूर्ण पृथ्वी आहे ना बरं का, त्याच्यावर जेवढं पण देश आहेत ना, सगळं देश इंडस्ट्रियलायझेशन झालेलं आहे.
हां.
म्हणजे जिकडं तिकडं कारखाना आहेत, मोठं मोठं औद्योगिक हे सगळं काय, प्लास्टिकची तयारी, वाहनांची तयारी, त्यामुळं सगळं पोल्युशन एवढं झालंय ना, हवेमध्ये सगळं तीच आहे आपल्या.
हां. हां. हां.
आपण श्वास घेतोय म्हणजे तीच घेतोय श्वास सध्या.
हां.
आणि त्याच्यामुळे असं झालं की अचानक आपल्या तब्येतीवर त्याचा एवढा परिणाम झाला, तुला सांगतो त्याचा परिणाम झाला फळांवरती, पालेभाज्यांवरती.
हां.
असं झालं की परिणामी एवढं रोगराई वाढली.
हां.
या पाठीमागच्या पंधरा ते वीस वर्षामध्ये तरी एवढी रोगराई वाढली ना, मी सांगू शकत नाही तुला.
हां.
बीपी असू दे, शुगर असू दे, काय कुठं चालताना दमच भरतोय.
हां.
तुला बघ आजकाल असं झालं की घरात बसून यांचं पूर्ण असं अंग वाढतंय कुठं, म्हणजे बरोबरच राहिलं नाही रे. प्रत्येकाला पित्त आहे, डोकंदुखी आहे, काय ना काय दर दोन तीन दिवसाला गोळ्या खाते, मेडिकलमध्ये जाते. म्हणजे काय झालंय माहितीये का, आपणच आपल्याला संपवत चाललोय.
आपणच आपल्याला संपवतो.
हा, ही सगळी टेक्नॉलॉजी ही काय अनावश्यक आहे माहिती आहे का रे.
हे खरं आहे बरं का.
जरी मी जरी तू जरी वापरत असेल ना, आपलं पण आता काय आपल्या पण हातात काय राहिलं नाहीये, आपण पण ह्याचा हिस्सा झालोय, काय फक्त बोलतोय आपण.
हां.
पण तुला खरं सांगू ना, आपण चाललोय विनाशाकडे, त्याला कलयुग म्हणतात बघा.
हां.
असं काय तर होणार आहे आता, कुठल्या देशाबिशात भांडणं आणखीन भयंकर झाली, कोणी टाकला अणुबॉम्ब झालं, त्याला सपोर्ट करण्यासाठी दुसऱ्या देशाला मध्ये पडावं लागतंय, ती मध्ये आला का दुसरा देश त्याच्या विरोधात जातोय. असलंच काय तर होणार आहे आणि ह्यातनच वाट लागून जाणार आहे. किंवा असं पण काहीतरी होऊ शकतं की तुला खरं सांगतो बरं का, हे थोडं वेगळं आहे, आता गावाकडच्या लोकांना पटणार नाही, पण मी तुला खरं सांगतो, काय काय देशामध्ये अशी लोक आहेत ती काय ज्यांना ही माणूस मनुष्य जीवनच संपवून टाकायचं पृथ्वीवरनं, खरं सांगतो.
हां. हं. हां, हां.
आणि ती त्याच्यासाठी पाठीमागच्या काही दिवसापासून तयारीत पण आहे ती, कुठलं ही बनवायचं, लस कशी बनवायची, कशी सगळ्यांपर्यंत पोहोचवायची, हवेतनं पोहोचवायची का पाण्यातनं पोहोचवायची. कारण त्यांच्या मते मनुष्य हा सगळ्यात डेंजर आहे.
हां.
माणसानं पृथ्वीची वाट लावली, प्राण्यांना भीती घातली, प्राण्यांना मारून खायला लागला, झाडं तोडली, आपण ती वाट लावत चाललोय पृथ्वीची.
फक्त होत चाललाय.
म्हणून हम्म मग त्यांनी काय ठरवलंय माहितीये का, ती त्यांचं असं आहे की त्यांच्या टीमचं नाव पण नाही ना, त्यांचा कुठं पत्ता आहे ना, तुमची काय वेबसाईट आहे, पण अशी टीम आहे.
हां.
आणि त्या टीमचं नियोजन हीच आहे की पूर्ण मनुष्य संपवून टाकायचं ह्या पृथ्वीवरनं बघ.
पृथ्वी तलावावरून.
हा, पूर्ण कोणाला स्वतःला सुद्धा ते संपवायला तयार आहेत माहितीये का, अशी काय काय लोकांचा विचार आहे.
हां.
त्यामुळे भविष्यात तुला खरं सांगतो, असं काय होऊन जाणार आहे ना लाईफ, असं म्हणजे काय लोकांना ह्या गोष्टी आणखीन थोडं डोक्यात त्याला वेळ लागल, त्यांना आणखीन थोडंफार बघावं लागेल, एक पाच वर्ष दहा वर्ष, तेव्हा त्यांना वाटेल की अरे त्या टायमाला Mahesh Mote Nandu More काय तर फोनवरती बोलत होती पहिला, तेव्हा आता म्हणजे असं घडायला लागलंय आणि होणार आहे ते.
बरोबर आहे की.
हम्म.
अन आपल्या शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी किंवा निरोगी राहण्यासाठी त्याबद्दल काय लेक्चर देऊ शकाल का तुम्ही?
लेक्चर मी तुला खरं सांगू नंदू ना, मी शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी ना, आता सगळ्यात मेन प्रॉब्लेम झालाय, सगळे आळशी झालेत बघ.
हां. हां.
कुठं व्यायाम नाही, जोर बैठका नाही, काय नाही, रात्री कधी जेवतोय, कधी झोपतोय, काय करतोय, आणि त्याच्यामुळे असं होतं की शरीर राहत नाही.
हां.
आता बघ, मी माझं शरीर कसं ठेवतो माहित आहे का? मी सकाळी उठलं ना, असं नाही बरं का रोज, कधी कधी एका दिवशी मी करत पण नाही, असं काही नाही की, पण आठवड्यातनं कमीत कमी तीन ते चार वेळा बरं का मस्तपैकी तीस चाळीस जोर मारायचं, थोडं तीस चाळीस बैठका मारायच्या, काय थोडंसं लोंब काढायचं, बॉडी जरा ताणायची, काय थोडंसं डोळं बंद करून, म्हणजे ती सुरुवात जर तुमची भारी झाली ना दिवसाची, तेव्हा कुठं ती जीवन घडतं रे माणसाचं.
हां. हां. हां.
नाहीतर असं म्हणजे हे बघ, लेट उठणं काय चुकीचं नाही माझ्या मते, असं नाही की तुम्ही दहाला आणि बाराला उठणं चुकीचं आहे, पण जर तवा उठला ना तर तुम्ही आयुष्यात काय बनू शकणार नाही, मला एवढं मात्र असं म्हणायचंय बघ.
बरोबर आहे की.
हम्म.
आपण अ, चार वाजता जर उठलो, पहाटे जर उठलो
हम्म.
तर पहाटे उठून जर अंघोळ वगैरे फ्रेश झालो, व्यायाम थोडा केला तर अ, शरीराला असं मस्त एकदम चांगलं वाटतंय.
हम्म. अरे लय भारी माहित आहे का, मध्ये मी चौदा दिवस नियोजन केलं ना तसं, तर मी चौदा दिवस काय करायचं माहित आहे का, रोज मी सकाळी लवकर उठायचो, तुला सांगतो सूर्य सूर्य उगवायच्या टायमाला तर माझा नाश्ता असं झालेला असायचा काय.
हां. हां.
आणि तुला म्हणतो असं मी दिवसभर ही केलं तर मला संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर बरोबर अर्धा पाऊण तासानं मला झोप यायची माहिती आहे का नंदू.
हां.
म्हणजे ऑटोमॅटिकली जेव्हा पहिली लोक कशी गावाकडची सात सव्वा सात आठ पर्यंत झोपायचे, दहा वाजता तर त्यांचा एक एक पहारा झालेला असायचा.
हां. <chuckles> बरोबर आहे की.
<laughs> अरे जाऊ दे आता, काय ह्या- ह्याच्याविषयी बोलण्यात काय अर्थ नाही.
<chuckles>
थोडक्यात असं आहे की सगळ्या संसाराचा, सगळ्या समाजाचा गाडा बिघडलाय बघ, काय नाही.
ही खरं आहे बरं का.
<laughs>
माणूस माणसात राहिलाच नाही हो.
हम्म.
प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामात व्यस्त झाला.
खरंय.
अन् त्यातून अ, निरोगी जीवन जगाना झालाय माणूस.
हम्म.
अन् तुमची मोटिव्हेट व्हिडिओ मस्त-मस्त राव बघितल्यानंतर हरलेला माणूस पण पुन्हा जिंकण्यासाठी मैदानात उतरतो.
उतरलाच पाहिजे माहित आहे का रे नंदू, कोणी कोणाचं नाही माहित आहे का इथं.
हं.
आपण जर आपल्याला नाही शर्यतीत टाकलं ना, किंवा आपण जर आपल्याला नाही उठवलं ना, मला तर असं वाटतं, मी खरं सांगतो, मी असला माणूस नाही की म्हणाल मी उलटा असं नाही दादा, प्रत्येकाची फॅमिली सेम नसती, प्रत्येकाचा आई वडील देव माणूस असू शकत नाहीत, मी खरं सांगतो.
हां. हां.
काय काय आई वडील तुला माहिती आहे, आपल्या गावाकडे वगैरे कसं असतंय, लाडबीड नाहीत, डायरेक्ट फोडाफोडी, ते काय असेल तर हो घरातनं बाहेर, तुझं तुझं म्हणजे आता प्रत्येकाला असं वाटतं की आता मी कधी कधी थोडंसं माझं आणि फॅमिलीचं पण बऱ्याच वेळा वाजलेलं आहे काय, किंवा असं होतं आमच्यात पण बरं का, तर ती बऱ्याच लोकांना असं वाटतं की ते योग्य नाही, पण मला माहिती आहे ना बाबा, <laughs> आमच्या घरात काय चालू आहे.
हां. बरोबर आहे की. हं. होतंय, होतंय. <chuckles> <chuckles>
<laughs> काय काय बोलणार हा? <laughs>
बरोबर आहे.
तर अ, चलतंय महेश दादा, तुम्ही राव वेळातला वेळ काढून आमच्यासाठी दिलो, त्याबद्दल तुमचा मी आभारीच आहे.
येस. असं काय नाही रे नंदू, तू खूप चांगला मित्र आहे माहिती आहे दादा आपला. आणि तू ये आल्यावरती घरी, काय मी पण येणार आहे तिकडे तुळजापूरला, आपण भेटूया आल्यावरती हा?
हा. चलतंय. तू पंढरपूर, तुळजापूर, पुणे कुठं पण आलो तर कॉल करा, भेट घेणं गरजेचं आहे.
नक्की नक्की भेटूया आपण.
थोडं काम ठेवू साईडला आपण.
हो रे हो दादा, नक्की भेटूया.
हं. चलतंय मग तुळजापूरला कधी पण आलो तर शंभर टक्के कॉल करा.
हो नक्की कर. आणि तुला पण काय प्रॉब्लेम आला, काय अडचण आली, बिंदास्त फोन कर मला.
हा चलतंय दादा.
चालतंय, चल बाय दादा.
हा, बाय बाय.
Bye bye.
तर बघितलं का मित्रांनो, आज आपण डायरेक्ट Mahesh Mote अ, पंढरपूरकर अ, मोटिवेशनल यांना कॉल केला होता आणि खूप छान बोलतात राव, त्यांचे पण खूप छान व्हिडिओ असतात. त्यांचे व्हिडिओ बघितल्यानंतर हरलेला माणूस पुन्हा जिंकण्यासाठी मैदानात उतरतो बरं का. आणि एकदम नॅचरल व्हिडिओ असतात आणि जे समाजात चालू आहे त्याच्यावरतीच त्यांचे व्हिडिओ बनवलेले असतात आणि खूप भारी वाटतंय त्यांचे व्हिडिओ बघायला. आम्ही अ, तसं बघायला गेलं तर खूप अ, चांगले मित्र आहोत बरं का. खूप दिवसापासून आम्ही एकमेकाला ओळखतो, बोलतो, मेसेज करतो. पण म्हणलं आज आपण महेश दादाला प्रँक कॉल किंवा रिअल कॉल करणं गरजेचं आहे म्हणलं आणि लगेच मी कॉल केला बरं का त्यांना आणि त्यांनी पण चांगला प्रतिसाद दिला. तर बघत राहा मित्रांनो असेच रोज नवीन नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद.